शिवशाहू विकास आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक 1 मध्ये शक्ती प्रदर्शन करत भव्य पदयात्रा आणि प्रचार फेरी काढण्यात आली. प्रभाग क्रमांक 1 मधील उमेदवार स्वाती राजेंद्र लोखंडे, सचिन लालासो राणे, रुपाली नितीन कोकणे, उदयसिंग मारुती पाटील यांनी हनुमान मंदिर तोरणानगर येथून या पदयात्रेला सुरुवात केली. तोरणानगर, RK नगर, रामनगर या परिसरातून मार्गक्रमण करत प्रचार फेरी पुन्हा हनुमान मंदिर येथे येऊन प्रचार फेरीची सांगता झाली. या फेरी दरम्यान घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. प्रचार फेरीत रमेश पाटील, वैभव कुलकर्णी, राहुल पाटील शिंदे, जयश्री जाधव, मारुती निकम, रोहित साठे, उत्तम पाटील यांच्यासह शिवशाहू विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चारही उमेदवारांनी घरात घरात जाऊन मतदारांशी संवाद साधत आपल्या भूमिका आणि विकासाचा आराखडा मांडला. यावेळी शिवशाहू विकास आघाडीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. स्थानिक नागरिकांकडून मिळणारा वाढता पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवशाहू विकास आघाडीचे पारडे जड होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.